N C P Ajitdada Pawar गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांचा प्रभाग क्रमांक तीन मध्ये प्रचार जोरात. सर्वधर्म समभाव राखत घरोघरी दारोदारी भव्य प्रचार. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सुरू होऊन उमेदवार प्रचारार्थ आपल्या परीनं मतदारांपर्यंत पोहोचत आहे. नवापूर नगराध्यक्ष पदाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जयवंत प्रमिला पांडुरंग जाधव यांनी प्रभाग क्रमांक तीन मध्ये आपल्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांसह जोरदार प्रचार सुरू केलेला पाहायला मिळत आहे. अत्यंत शिस्तबद्धरित्या सर्वधर्म समभाव राखत घरोघरी दारोदारी मतदारांना भेटीगाठी देत आपल्या पक्षाचं अधिकृत चिन्ह घड्याळाला मतदान करण्याचं तसेच प्रभाग क्रमांक तीन मधील नगरसेवक पदाच्या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील दिसून येत आहेत. शिक्षकी पेशा असलेल्या अत्यंत मनमिळावू स्वभाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जयवंत प्रमिला पांडुरंग जाधव यांचा असून विनम्रपणे प्रभाग क्रमांक तीन मध्ये ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध महिला, पुरुष, बंधू भगिनी, आबालवृद्ध यांचा आशीर्वाद घेत संपूर्ण प्रभाग प्रचारार्थ पिंजून काढत मार्गक्रमण केलं होतं. प्रभाग क्रमांक तीन मध्ये सर्वधर्मीय नागरिकांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार जयवंत पांडुरंग जाधव हे भेट देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गट पक्षाचे चिन्ह घड्याळावर मतदान करून आमच्या पक्षाचे तेवीसच्या तेवीस उमेदवारांना निवडून आणण्याचं आवाहन केलं. प्रभाग क्रमांक तीनच्या प्रचारार्थ मुख्य महिला प्रचारक तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या सौ संगीताताई भरतभाऊ गावित, प्रभाग क्रमांक तीनचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार अ अल्तमस मोहम्मद खाटीक, ब सौ मीनलताई लोहार यांच्यासह प्रभाग क्रमांक तीन मधील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खान्देशी राजा न्यूज नेटवर्क, नवापूर.
आला रे आला.
असंख्य समस्या आहेत, मागच्या कार्यकाळातील नगरसेवक प्रतिनिधी यांनी केलेल्या नाही, त्या लवकरात लवकर आम्ही येत्या सहा महिन्यात सोडण्याचा प्रयत्न करू आणि ते करूनही दाखवू. कारण माणिकराव दादा परिवारात असा आहे, जो शब्द दिला जातो तो शब्द हा खाली पडू देत नाही, तो पूर्ण करतो आणि तो पूर्ण करण्याची सर्वांची ग्वाही या उमेदवारांची व माझी राहील. नमस्कार.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.